मागच्या महिन्यापासून उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये पवित्र असा महाकुंभ सुरू आहे. 144 वर्षातून एकदा आलेल्या या योगामुळे देशभरातून नाहीच तर विदेशातूनही अनेक भाविकांनी इथं गर्दी केली आहे. जवळपास अनेक सेलिब्रिटी, राजकारणी आणि उद्योगपतींनी महाकुंभामध्ये स्नान केलं. इतकंच नाही तर देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांनीही संगमावर पवित्र स्नान केलंय आणि कोट्यावधी भाविक आजही करतायत. पण प्रश्न हा आहे की खरंच हा संगम पवित्र आहे का? हा प्रश्न विचारण्यामागचं कारण आहे की नुकताच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने आपला एक रिपोर्ट पब्लिश केलाय. या रिपोर्टमध्ये काही धक्कादायक बाबी समोर आल्यात. या पाण्यात fecal coliform bacteria आढळून आलाय. कुंभमध्ये सध्या नेमकी परिस्थिती काय आणि हा अहवाल काय सांगतो आणि काय हा fecal coliform bacteria किती धोकादायक ठरू शकतो हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभात गंगा यमुना संगमावर पवित्र स्नान सुरू आहे. आतापर्यंत 54 कोटी भाविकांनी या संगमावर स्नान केलंय. पण नुकताच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा एक रिपोर्ट आलाय. यामध्ये धक्कादायक बाब अशी आहे की या दोन्ही नद्यांचं पाणी आंघोळीसाठी योग्य नसल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने 17 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे आपला अहवाल सादर केला होता. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने 9 ते 21 जानेवारी दरम्यान प्रयागराजमधील एकूण 73 वेगवेगळ्या ठिकाणाहून नमुने गोळा केले. आता त्याचा तपास अहवाल जाहीर झालाय. गंगा आणि यमुना नदीच्या पाण्याबाबत केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालात काय म्हटलंय ते पाहूया. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने जारी केलेल्या अहवालात गंगा आणि यमुना नदीच्या पाण्याची 6 पॅरामीटर्सवर टेस्ट घेतली गेली. यामध्ये pH म्हणजे पाणी किती ॲसिडिक किंवा अल्कलाईन आहे हे तपासलं गेलंय. फिकल कोलिफॉर्म म्हणजे विष्ठेचे जंतू, BOD म्हणजे बायोकेमिकल ऑक्सिजन, COD म्हणजे रासायनिक ऑक्सिजन आणि विरघळलेला ऑक्सिजन या 6 पॅरामीटर्सवर ही टेस्ट घेतली गेली आहे. यात सॅम्पल घेतलेल्या बहुतांश ठिकाणी विष्ठेतील कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आढळून आलं. याशिवाय इतर 5 पॅरामीटर्सवर पाण्याची क्वालिटी ही स्टँडर्डनुसारच आढळून आली आहे. नदीच्या पाण्यात फॅकल कॉलिफॉर्म नावाचा बॅक्टेरिया आढळतो. सामान्य परिस्थितीत 1 मिलीलिटर पाण्यात 100 जीवाणू असणं सामान्य मानलं जातं. परंतु अमृत स्नानाच्या एक दिवस आधी जे सॅम्पल्स घेतले गेले त्यात यमुना नदीच्या पाण्यात फॅकल कॉलिफॉर्मचं प्रमाण हे 1 मिलीमीटर पाण्यात 2300 बॅक्टेरिया इतकं आढळून आलं. पण संगम परिसरातच नाही तर आसपासच्या परिसरातही हे प्रमाण धोकादायक असंच दिसून आलंय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने या पाण्याला थेट C grade दिलाय. आता हा fecal coliform bacteria किती धोकादायक असतो? fecal coliform bacteria हा पाण्यात किंवा इतर ठिकाणीही दिसून येतो. अशुद्ध पाण्यात किंवा मानवी विष्ठा असणाऱ्या पाण्यात प्रामुख्यानं हा बॅक्टेरिया दिसून येतो. ज्या पाण्यात कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त असतं ते पाणी कुठल्याही वापरासाठी योग्य नाही असं मानलं जातं. हे पाणी शरीरात गेल्यास टायफॉइड, डायरिया, कॉलरा, डिसेंट्री यासारखे आजार होतात. या पाण्याने आंघोळ केल्यावर किंवा पिल्यावर त्वचेचे गंभीर आजार होऊ शकतात. पण सध्या कुंभमध्ये लाखो भाविक स्नान करत असल्यानं आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचं दिसतंय.
सोशल मीडियावर नाल्याचं पाणी कुंभमध्ये सोडलं जात असल्याचे व्हिडिओही मध्यंतरी व्हायरल झाले होते. तेव्हाही आरोग्याचा मुद्दा उपस्थित केला गेला होता. पण आता fecal coliform bacteria या पाण्यात आढळल्यानं चिंतेचं प्रमाण अजूनच वाढलंय. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने म्हणजेच NGTनं डिसेंबर 2024 मध्येच एक आदेश दिला होता. या आदेशानुसार भाविक ज्या पाण्यात स्नान करणार आहेत त्या पाण्याच्या गुणवत्तेची माहिती देण्यासाठी न्यायालयाने सांगितलं होतं. NGTनं म्हटलं होतं की कुंभमेळ्यादरम्यान प्रयागराजमध्ये गंगेचं पाणी हे पुरेसं उपलब्ध असावं आणि त्याची गुणवत्ता ही पिण्यासाठी आणि आंघोळीलायक असावी. या प्रकरणावरून आता राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणानं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळालाच धारेवर धरलंय. महाकुंभ दरम्यान गंगा स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही प्रयागराज महापालिका आणि उत्तर प्रदेश जलनिगमची. यामुळे आता या अहवालानंतर या परिस्थितीचं खापर यांच्यावरच फोडण्यात येतंय. पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा असा दावा आहे की नाल्यांमधल्या सांडपाण्यावर जिओट्यूब टेक्नॉलॉजी वापरून प्रोसेसिंग केली जाते. 1 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत 3660 MLD process केलेलं पाणी गंगेत सोडण्यात आले. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या खंडपीठासमोर प्रयागराज इथल्या गंगा आणि यमुना नद्यांमध्ये सोडण्यात येणारं सांडपाणी रोखण्याची मागणी एका याचिकेत केली होती. या याचिकेचीच सुनावणी सध्या सुरू आहे. प्रयागराज इथल्या गंगा नदीच्या पाण्याची गुणवत्ता राखण्यासाठी जबाबदार असलेल्या सदस्य सचिव, UPPCB आणि संबंधित राज्य प्राधिकरणाला आता 19 फेब्रुवारीला होणाऱ्या सुनावणीला व्हर्च्युअल पद्धतीनं उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आलेत. पण यावर उत्तर प्रदेश शासन काही ठोस भूमिका घेणार का, हा मोठा प्रश्न आहे. कारण देशभरातून लाखोंचा ओघ हा प्रयाग संगमाकडे जातो. अनेक भाविक श्रद्धेने पाण्यात डुबकी मारतायत, पण आता पाण्याच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित झाल्यामुळे आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. यामुळे आता प्रशासन किंवा केंद्र सरकार काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्हीही महाकुंभला जाण्याचा विचार करत असाल तर या रिपोर्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.